सभेला अधिकृत उमेदवार मानसिंगराव खोराटे साहेब इथं उपस्थित राहिलेत आणि ते देखील आपला विचार आणि आपलं विजन इथं सांगणार आहेत. त्यांचंही या सभेसंदर्भात सभा सभेच्या वतीनं त्यांचंही मी मनापूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि इथं उपस्थित असणारे ज्येष्ठ माजी संचालक गडहिंग्लज कारखाना व माजी कृषी उत्पन्न बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन आदरणीय बाबुराव अण्णा मदकरी हे देखील या ज्येष्ठ वयाचे असताना देखील या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि उपस्थित सर्व इथं मान्यवर पदाधिकारी, सर्व सेवा संस्था, ग्रामपंचायत, सर्व अनेक संस्थेचे पक्षाचे पदाधिकारी इथं उपस्थित असल्याबद्दल सर्वांचं या मंचावरील सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
उपस्थित असणारे आपण सर्व तुमचं सुद्धा या नुल नगरीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून आदरणीय मानसिंगरावजी खोराटे साहेबांनी बदल हवा तर आमदार नवा ही संकल्पना घेऊन गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून एक संकल्पना चालू केली आणि ते वारं निर्माण झालं आणि त्याला तुमच्या सर्वांची साथ मिळाली आणि त्या वाऱ्याचं रूपांतर आज वादळामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतं. मानसिंगराव खोराटे साहेबांचा हा विजय निश्चित आहे. त्यांच्या संकल्पना अनेक नवनवीन संकल्पना घेऊन ते या मैदानामध्ये उतरले आहेत आणि ते संकल्पना पूर्ण करतील असा हा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला प्रामुख्याने या ठिकाणी विश्वास आहे. आज वारणेसारख्या दुष्काळी भागामध्ये तात्या स्वर्गीय तात्यासाहेब कोरे साहेबांनी वारणा समूहाची स्थापना केली, त्या भागाची गरज ओळखली. आज या भागामध्ये कशाची गरज आहे तर आपल्या भागामध्ये ही रोजगाराची गरज आहे, म्हणून त्यांनी कारखाना असेल आणि एक वारणा समूह त्यांनी निर्माण केला. त्याच विचारातून तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आदरणीय मानसिंगरावजी खोराटे साहेब या चंदगड भागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाहीत एवढा विश्वास हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने आहे. तर मानसिंगरावजी खोराटे साहेब यांनी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी मला सांगायचं आहे. दौलत सारखा कारखाना बंद पडलेला कारखाना त्या ठिकाणी चालू केला आणि एक दोन दूध कारखाने त्यांनी चालू केले. अनेक लोक त्यांच्याकडे जाऊ लागले की माझ्या मुलाला कामावर घ्या, पण त्या त्यांनी असं ठरवलं की मी उद्योजक झालो, माझ्यासारखे अनेक उद्योजक या ठिकाणी तयार झाले पाहिजेत, म्हणून नोकरी मागणारे हात नाहीत तर नोकरी देणारे हात तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि जवळजवळ रोजगार मेळाव्यातून त्यांनी दीड ते दोन हजार तरुणांना व्यवसाय आणि नोकरी देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी सर्व तरुणांच्या वतीनं तुमचं साहेब आभार या ठिकाणी मानणार आहे.
तरुण साहेब मुंबईला पुण्याला रोजगारासाठी जातो, शेतीवाडी पडून आहे, पण तोच जर रोजगार या गडहिंग्लज सारख्या चंदगड सारख्या भागामध्ये आला तर या ठिकाणी नंदनवन फुलल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय कोरे सावकारांच्या माध्यमातून स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या दूरदृष्टीतून ज्याप्रमाणे वारणेचं त्या ठिकाणी विकासाचं नंदनवन फुललं, उद्योगाचं नंदनवन फुललं, तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आदरणीय सो कोरे सावकारांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय खोराटे साहेब या चंदगड तालुक्यामध्ये विकासाचं आणि उद्योगाचं नंदनवन फुलवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा विश्वास या ठिकाणी मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे.
कृष्णा खोरेचा पाणी तंटा एकोणीसशे चौऱ्याहत्तर फेब्रुवारीला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश चौऱ्याहत्तर फेब्रुवारीला निकालात लागला आणि महाराष्ट्राच्या वाटणीला पाचशे चौऱ्याण्णव टी एम सी पाणी, म्हणजे जवळजवळ राधानगरी एवढी ऐंशी पंच्याऐंशी धरणं वाटणीला आले आणि ते एकतीस डिसेंबर दोन हजार सालपर्यंत अडवायचं. जर नाही अडवलं तर त्या पाण्यावरचा हक्क पिढ्यानपिढ्याचा गेला. चौऱ्याहत्तर सव्वीस वर्षात माननीय शरद पवार साहेब चार वेळेला मुख्यमंत्री झाले. कृष्णा खोऱ्यासाठी तुम्हाला सावकार माहिती असेल, शून्य प्रगती. केव्हा लागलं कृष्णा खोरे रांकेला? सेना भाजप सरकार पंच्याण्णवला आलं, कृष्णा खोरे आयोग निर्माण केला आणि त्यांनी गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या तीन तालुक्यामध्ये सात टी एम सी पाणी, त्याच्यामध्ये चित्री, आंबेओहोळ, फाटकवाडी, उच्चंगी ही अशी पाच सहा धरणं धरली. नव्याण्णव साली ज्या वेळेला सत्ता बदल झाला सावकार, त्यावेळेला नव्वद टक्के आंबेओहोळचं काम आणि ऐंशी टक्के फाटकवाडीचं काम पूर्ण झालं होतं. कोणाकडेही पुस्तक असेल, जाहीर आव्हान आहे, तारीख सकट चेक करून घ्या. बाबा कुपेकरांनी दहा जून एकोणीसशे पंच्याण्णवला पहिलं भाषण केलं आणि त्या भाषणात बाबा म्हणाले की गेली बावीस वर्ष झाली माझ्या गावच्या कानडेवाडीचा केटी वियर पुरा झालेला नाही.
आज विद्यमान कन्या त्यांची आमदारकीसाठी उभी आहे आणि आव्हान करते की विकासाचे कार्यक्रम करायचा असेल, कामं आणायची असेल तर तुम्ही आम्हाला सत्ता द्या. नंदा, दोन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा सत्ता घरात काय केलं? काही नाही. फक्त सगळे आता काही आमदारकीच्या उमेदवारांच्यासाठी म्हणतात तसं कॉन्ट्रॅक्टर मोठे झाले, तसे त्या काळात कॉन्ट्रॅक्टर मोठे झाले आणि त्यात सगळ्यातला मोठा कॉन्ट्रॅक्टर हा ह्या नुलमधलाच आहे आणि आताही तो सक्रिय आहे. काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आहे तो. त्यामुळं जुन्या राष्ट्रवादीच्या कार्यकाळात आणि आताही इतिहासाची पुनरावृत्ती तीच झालेली आहे आणि यातला एकही आमदारकी लढवत असलेला उमेदवार हा कोणताही विकासाचा कार्यक्रम आणण्यास ताकदीचा नाही, तेवढी त्यांची कपॅसिटी नाही. मानसिंगराव खोराटेंना आज पाठिंबा देण्याचं हे फार मोठं काम आहे. अर्धपोटी उपाशीपोटी जगणाऱ्या दीड एकर मालकाच्या शेताचा मुलगा, वडील गरणी मजूर झाले, शेतात पोट भागत नाही म्हणून तो मुलगा स्वतःच्या हिमतीवर शिक्षण घेतो, केमिकल इंजिनियर बनतो, योग्य धंद्यानं व्यापार करून व्यवस्थित करून आज कोट्यवधीचा मालक आहे. काय बारा कोल्हापुरे जी जी बाहेरची आली त्या एका चंदगडाने त्यांना दौलत चालूच दिला नाही, कायम दौलत झोपलेला आहे. म्हणून मी कायम सांगतो, चंदगडच्या तीन पाटलांचं राजकारण हे सावकार खेकड्यासारखं आहे. दुसऱ्याला येऊ द्यायचं नाही, आपण करायचं नाही. पहिल्या मानसिंगराव तुम्ही, तुमचा ह्याच्यासाठी त्रिवार अभिनंदन की पहिला तुम्ही खमक्या कोल्हापुरातला गंड पुरुष मानसिंगराव खोराटेंचं नारळाची बाग हे चिन्ह आहे. आणि तुम्हाला काय त्याला कन्नडमध्ये टेंगीन हाय, काय टेंगीन बना हाणा, एक एक डोकीत हाणा, खरं मानसिंगराव खोराटेंना विजयी करा ही विनंती करतो आणि रजा घेतो. नमस्कार.
कोरे सावकार, डॉक्टर श्री प्रकाश शहापूरकर साहेब. कारखाना ह्या वर्षी व्यवस्थित चालवायला जमला नाही तर पुढच्या वर्षी गडहिंग्लज कारखाना सुद्धा मध्ये मी घेतो आणि पुढच्या वर्षी तुमच्या सगळ्यांचा ऊस हा गडहिंग्लज कारखान्याला जाईल याची पण मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण गडहिंग्लज कारखान्याची दशा एवढी खराब नाही आहे जेवढी दौलतची होती. गडहिंग्लजच्या परड्यात ऊस आहे असं म्हटलं जातं आणि आहेच, म्हटलं जातं नाही आहेच. फक्त राजकीय काही हेवे दाव्यात तो सगळ्या कारखान्याचं विल्हेवाट लागलेली आहे, जशी एकेकाळी दौलतची लागलेली होती. अर्थातच हे सगळं करण्यासाठी मला तुमचं पाठबळ हवं आहे. तुम्हाला आताच बोलल्याप्रमाणे तुमच्यासमोर उमेदवार उभे आहेत बरेचसे, काही सांगायची जास्त गरज नाही मला, तुम्हाला सगळ्यांना सगळ्या उमेदवारांच्या विषयी माहीत आहे. काही उमेदवारांच्या विषयी शहापूरकर साहेब बोलले, विद्यमान उमेदवारांच्या विषयी पण तुम्हाला माहीतच आहे काय नाही ते. अप्पी पाटील साहेब तर तुम्हाला माहीतच आहेत की पाच वर्षातून एकदा उगवतात, परत आणखीन पाच वर्षाने उगवणार. तुमच्यासमोर चॉईस क्लिअर आहे आणि माझं काय आहे तुम्हाला माहीत आहे. एक उमेदवाराचं तर मी ऐकलेलं आहे की आजकाल प्रत्येक कुठल्या प्रत्येक घरात म्हणणार नाही, प्रत्येक रात्री एखाद्याला उचलायचं, सावर्ड्याला न्यायचं, दमदाटी करायची आणि माझं काम कर म्हणायचं. दमदाटीनं कधीही इलेक्शन लढलं जाऊ शकत नाही, शक्यच नाही. तुम्ही मनात, मतदाराच्या मनात जागा करावी लागते, मतदारांच्यासाठी काहीतरी काम करावं लागतं तर तुम्हाला मतं मिळतात. आज जर का दमदाटी करणारी कोणी माणसं असतील तर तेवढीच ताकदीनं दुसरी पण माणसं दमदाटी करायला उतरू शकतात. आमचा तो पिंड नाही आहे दमदाटी करायचा, पण जे काही सध्या चाललेलं आहे, मी गडहिंग्लज भागातून ऐकतोय, कोणाकोणाच्या घरात जाऊन दमदाटी केली जाते, कुणाकुणाला उचलून आपल्या घरी म्हणजे सावर्ड्याला नेऊन दमदाटी केली जाते. तर मी या भर सभेत सर्वांना आश्वासित करतो की ही दमदाटी थांबवावी. आम्हाला त्यात घुसायचं नाही, आमची भाषा तेवढी वाईट नसते, पण मी एवढंच सांगेन की तुम्ही जर नाही थांबवला तर आम्ही काकणं भरलेली नाही आहेत, आमच्या गटात मनगटात पण भर. तर अर्थातच तुमच्यासमोर असे बरेचसे उमेदवार आहेत, पर्टिक्युलरली गडहिंग्लज पूर्व भागाविषयी बोलायचं झालं तर तुम्हाला सांगतो, आजपर्यंत गडहिंग्लज पूर्व भागाचा उपयोग किंवा वापर मी म्हणेन, उपयोग म्हणणार नाही, वापर मी म्हणेन, फक्त तुमच्या मतासाठी केलेला आहे, नाही तर तुमची काही गरज नाही असं झालेलं आहे. तुम्ही एक दिवस मतं द्या, पाच वर्ष माझ्याकडे येऊ नका. जे कोणी म्हटलं असेल तर एकट्याचा विकास झालेला असेल, तुमच्या गावालाचा तो ती भाग वेगळी आहे. असं होऊन चालत नाही. ज्यावेळी एक आमदार बनतो, कोणी असू देतो, तर त्यावेळी त्यांनी सर्वांगीण विकासाचा प्रयत्न केलेला पाहिजे. सर्वांगीण विकासाचा अर्थ असा होतो, आपला मतदारसंघ आजरा गडहिंग्लज चंदगड मतदारसंघ आहे, तर आजरा गडहिंग्लज चंदगड ह्या सगळ्या भागांचा सारखाच विकास झाला पाहिजे. तुम्ही जर का हाकायच्या अंतरावर बघितलात, आज मी उद्योगाविषयी रोजगाराविषयी बोलतोय, रोजगार ज्यावेळी बोलतोय त्यावेळी ऑटोमॅटिकली उद्योग आल्याशिवाय रोजगार येत नाही. उद्योग आणायला इथं काय अडचण आहे? तिथं वारणेचं तर मी उदाहरण दिलं, चला सारखं सारखं वारणेचं देत नाही मी. पुन्हा मुंबई तर आहेतच औद्योगिक अगदी पुढारलेली शहरं. आपल्या इथं हिटणीचा माळा, तौंदीच्या माळावर गेला तर तिथं इंडस्ट्री आले, कागलला इंडस्ट्री आहे, इथं दड्डीला एक जमीन, एक वीज आणि पाणी. जमीन आपल्याकडे इतरांच्या पेक्षा स्वस्त आहे, वीज तर सगळीकडे आहे, पाणी आपल्याकडे मुबलक आहे. मग का उद्योग येत नाही? येत नाही तर इच्छाशक्ती नाही आहे. आमदारांना उद्योग आणायला पैसे घालावे लागत नाहीत, उद्योजकांना प्रवृत्त करावं लागतं की या माझ्या इथं उद्योग टाका, तुम्हाला जी पाहिजे ती आम्ही मदत करू, फक्त माझी एकच अट आहे की माझ्या मुलांना तुम्ही नोकरीला घ्या. अर्थात ह्याविषयी आजपर्यंत जो कुणीही विचार केलेला नाही तो विचार मला करायचा आहे. मी हे बोलते वेळी तुम्हाला सांगतो, फक्त भाषण देत नाही, कारण मी हे करून दाखवलेलं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये माझ्याकडे राजकीय पाठबळ शून्य असून देखील मागच्या पाच वर्षामध्ये मी एक हजार मृत झालेल्या नोकऱ्या जिवंत केलेल्या आहेत आणि एक हजार चार मुलांना नवीन नोकऱ्या लावलेल्या आहेत. म्हणजे पाच वर्षामध्ये दोन हजारच्या वर नोकऱ्या लावलेल्या आहेत. आता जे तुमच्यासमोर आणखीन चार जण आहेत त्यांनी त्यातल्या दोन हजार चार पैकी दोन तरी लावलेत का विचारा, दोन तरी. आणि हे मी राजकीय पाठबळ नसतेवेळी जर का मी करतोय तर आज मला जर का उद्या राजकीय पाठबळ मिळालं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की ही जी मी एका माझ्या ताकदीवर जर का मी आज तीन कारखाने चालवू शकतो आणि राजकीय पाठबळ मिळालं तर ह्या दौलतसारखी मी पन्नास कारखाने इथं आणू शकेन, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. अर्थात आता अजून आमदार व्हायला वेळ आहे, सगळं मला माहीत आहे, पण तुम्हाला सांगतो मी ज्यावेळी तीन महिन्यापूर्वी पहिल्यांदा या गावामध्ये आलो होतो हलकर्णी नूल या भागामध्ये, त्यावेळीच मी डिस्कशन चालू केलेलं होतं की इथं नूलचा माळ असेल, हलकर्णीचा माळ असेल, तेरणीचा माळ असेल, तिथल्या काही पदाधिकाऱ्यांशी बसलो होतो, इथं कसे उद्योग येऊ शकतात. एक मला आश्चर्य म्हणा आश्चर्य सुद्धा वाटला आणि अभिमान सुद्धा वाटला. आमच्या इकडे कुठे गेला तर एक गुंठा जमीन कोण देत नाही फुकट, इथं सत्तर सत्तर एकर जमीन एक एकट्या देतो म्हटले. माझी एवढी एक एकर जमीन आहे, तुम्ही तिथं उद्योग थाटा, माझ्या माझ्या मुलांना नोकरी द्या. एवढी जर का तुमच्या दानत आहे तर मग का आमदारांनी पुढे येऊ नये आणि हे सगळं करून द्यावं? तर अर्थातच मला ते सगळं करायचं आहे आणि त्याच्यासाठी आज आजच्या घडीला मला तुमचं पाठबळ हवं आहे. तुमच्या ह्या बोटाच्या शक्तीतून ते मला पाठबळ मिळणार आहे. आज मी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून नारळाची बाग, कृपया मी पुन्हा एकदा सांगतो नारळाची बाग, कारण बऱ्याच जणांना सांगायला गेलं की मी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून उभा आहे, माहीत आहे ना? हो माहीत आहे, नारळ माहीत आहे म्हणतात. जरा मागच्या वेळी आपला नारळ होता, म्हणजे त्या ज्यावेळी निवडून आले होते त्यावेळी, तर आता नारळाची बाग हे चिन्ह आहे, चार नारळाची झाडं. तर ह्या नारळाच्या बागेच्या चिन्ह चिन्हासमोरचं तुम्ही बटन दाबलात तर माझं विजय सुकर होईल. आणि मी तुम्हा सर्वांना आश्वासन देत नाही, आश्वासन थोडी राजकारणी माणसं देतात, मी समाजकारणी आहे. मी तुम्हा सर्वांना गॅरंटी देतो की मी जे जे काय सांगितलंय, मला प्रत्येक घरात एक नोकरी द्यायची आणि ती जवळच द्यायची आहे, जेणेकरून प्रत्येक कुटुंब सुखी होईल. ह्या अनुषंगानं मला काम करायचं आहे. ते काम करायला मला तुमचं पाठबळ मिळालं तर शंभर टक्के मी तुमचा कायमचा ऋणी राहीन, याचे मी तुम्हाला आश्वासन देतो, गॅरंटी देतो आणि मी माझे चार शब्द संपवतो.
उत्सवामध्ये मनोभावे सहभागी व्हावं आणि गडहिंग्लज आणि चंदगड आजरा मतदारसंघामध्ये सामान्य माणसाला अपेक्षित असणारा एक लोकसेवक महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाठवावा याचा मनापासून निर्धार करण्यासाठी म्हणून खरं तर स्वातंत्र्य सैनिकांचं गाव म्हणून ज्या नूलच्या या भूमीकडे बघितलं जातं, त्या या नूलच्या भूमीमध्ये या परिवर्तनाच्या लढाईचे शिल्पकार म्हणून उपस्थित राहिलेले या पूर्व गडहिंग्लज भागातल्या विविध गावातून आलेले सगळेच मान्यवर कार्यकर्ते, आदरणीय महिला भगिनी, आपल्या सगळ्यांचे उमेदवार आदरणीय मानसिंगरावजी खोराटे, ज्यांनी माझ्या अगोदर अतिशय सुंदर असं गडहिंग्लज तालुका आणि या सगळ्या परिसराच्या सार्वजनिक सामाजिक कामाचं वर्णन आपल्यासमोर ठेवलं, ते आदरणीय डॉक्टर शापूरकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आमचे ज्येष्ठ मतकरी मामा रमेशराव आरबोळे, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार नाही, तम्मान पाटील, सगळेच आमचे संदीप पाटील, सगळे बसवराज आरबोळे, मी सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सहकारी. खरं तर आपल्या सगळ्यांना येऊन भेटावं आणि जनसामान्यांच्या आयुष्यात सु सुराज्य साकारावं ह्या संकल्पनेला साथ घालत असताना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मोलाचं पाठबळ ह्या संकल्पनेच्या पाठीमागं आपण उभा करावं असं मनापासूनचं आवाहन करण्यासाठी खरं तर आम्ही सगळेजण आमच्या आपल्यासमोर उभे आहोत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, की प्रामुख्यानं जनसुराज्य ह्या पक्षाची स्थापना करत असताना कुठल्या विचारातनं स्थापना झाली. मी ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधिमंडळात गेलो, प्रत्यक्ष सामान्य माणसाचे प्रश्न आणि विधिमंडळात कामकाज करत असताना आमच्या समोर आलेले प्रश्न यांच्यातली तफावत दूर करणारी व्यवस्था आपण जोपर्यंत लोकांच्या मनात नेत नाही, लोकांना त्याची जाणीव करून देत नाही, लोकांना जोपर्यंत त्यांच्या हक्कासाठी भांडण्याचा आचार आणि विचार देत नाही, तोपर्यंत प्रामुख्यानं ह्या लोकशाहीचं पावित्र्य लोकांच्या मनामध्ये स्थापन होणार नाही. या भावनेतून खरं तर स्वराज्याच्या संकल्पनेला जन्म देण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. मला डॉक्टर साहेब सांगितलं पाहिजे की मी त्यावेळेला अभ्यास करायचो की मी म्हणायचो या महाराष्ट्राचे दोन भाग पडलेले आहेत, एक शहरी भाग आहे आणि एक ग्रामीण भाग आहे. शहरांच्याकडे गेलं की उद्योग, सेवा उद्योगाच्या माध्यमातून, नोकऱ्यांच्या माध्यमातून चाललेली अर्थव्यवस्था, तिथं उपलब्ध असणारे रस्ते, तिथं उपलब्ध असणारं पाणी, तिथं उपलब्ध असणाऱ्या आरोग्याच्या सुविधा, तिथं उपलब्ध असणारी करमणुकीची साधनं, तिथं राहणाऱ्या प्रत्येक माणसाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या ह्यासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा, हे एका बाजूचं चित्र आम्ही बघायचो. आणि दुसऱ्या बाजूला ग्रामीण महाराष्ट्राचा विचार करत असताना शेती आणि शेतीपूरक व्यवसायांच्यावर अवलंबून, निसर्गाच्या चक्रावर अवलंबून मोठ्या कष्टातनं स्वतःचे संसार उभा करणारा सामान्य माणूस आमच्या डोळ्यासमोर यायचा. त्याच्या मुलांना धड शाळा नाही, त्याच्याकडे घरात कोण आजारी पडला तर चांगला दवाखाना उपलब्ध नाही, करमणुकीची साधनं, खेळाची साधनं, क्रीडांगणं याचा विचार करायची सुद्धा सोय नाही. प्रामुख्यानं ह्या दोन आंतर निर्माण झालेल्या व्यवस्था खरं तर ही लोकशाही निर्माण करणार असे. महाराष्ट्र सात टक्के वेगानं आज प्रगती करते हे ज्या वेळेला आम्ही अभिमानानं सांगतो, त्याच वेळेला आमच्या नुल गावातला शेतकरी मात्र दीड टक्के वेगानं सुद्धा प्रगती करत नाही. ही वस्तुस्थिती ज्या वेळेला आम्हाला स्वीकारायची पाळी येते त्यावेळेला आम्हीच आमच्यासाठी निर्माण केलेलं हे लोकराज्य खरंच आम्ही आमचं म्हणायचं का? खरंच आमच्या मुलांना आम्ही या स्पर्धेमध्ये उतरवत असताना त्यांच्यासाठी हे लोकराज्य काही काम करू शकेल हे स्वप्न घेऊन काम करायचं का? यासारखे आणि असे अनेक प्रश्न खरं तर निर्माण होत असताना या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी जनसामान्यांची एक संघटित शक्ती आपण निर्माण केली पाहिजे. संस्कार, संकल्प आणि सिद्धी या त्रिसूत्रीवर महाराष्ट्राची नव नवी ओळख निर्माण करणारी एक शक्ती महाराष्ट्राच्या व्यासपीठावर आणली पाहिजे. या भूमिकेतून खरं तर जनसुराज्य शक्ती पक्षाचा जन्म आपण त्या ठिकाणी घातला. मला अतिशय आनंद आहे की गडहिंग्लज तालुका, चंदगड तालुका ह्या विभागानं दोन हजार चार सालापासून जनसुराज्याच्या ह्या संकल्पनेवर विश्वास व्यक्त केला.
ज्याचा उल्लेख डॉक्टर शापूरकरांनी केला की पहिल्याच प्रयत्नात अगदी अकरा मतामध्ये नरसिंह गुरुनाथ पाटलांच्या रूपानं एक आमदार ह्या मतदारसंघातून निवडून आले. आमच्या वडगाव मतदारसंघातून त्यावेळेला राजू आवळे म्हणून आमदार निवडून आले. मी स्वतः पन्हाळा बावडा मतदारसंघातून त्या ठिकाणी निवडून आलो आणि अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी तालुक्यातून एक आमदार निवडून आले. आणि ह्या विचाराला महाराष्ट्राच्या व्यासपीठावर एक मान्यता आहे. लोकांच्या मनात कुठेतरी हा विचार स्वीकारला जाणारा विचार आहे याची अनुभूती देण्याचं काम करत असताना मला सांगितलं पाहिजे, ही नुल पंचक्रोशी असेल आणि गडहिंग्लज तालुका असेल आणि विशेष करून गडहिंग्लजचा पूर्व भाग असेल, ह्या भागातल्या ह्या सगळ्या गावांनी मनापासूनचं प्रेमाचं आशीर्वादाचं पाठबळ या जनसुराज्य शक्तीच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभा केलं. त्यावेळेपासून काम करणारे मतकरी मामांच्यासारखे अनेक लोक आज तमान पाटलांच्यासारखे अनेक लोक व्यासपीठावर आहेत. मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार नाही. आणि म्हणून आज पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये मागच्या वीस वर्षामध्ये काय झालं, आपण काय मिळवलं, काय गमावलं, या सगळ्या विषयाची चर्चा आता आपल्यासमोर झालेली आहे. मानसिंगरावांनी त्यांच्या भावना व्यक्त करत असताना आपल्याला सांगितलं की मी जनसुराज्य शक्तीचं तिकीट का घेतलं. वारणा नगरमध्ये कैलासवासी तात्यासाहेबांनी सुद्धा खरं तर साखर कारखानदारीतनं सुरू केलेली ही चळवळ, म्हणजे मला मानसिंगराव आठवते, आमचं गुराळ होतं आणि एक वर्ष असं आलं की ऊस कापायचा सुद्धा खर्च खरं तर गुराळ करून निघणार नाही अशी अवस्था ज्या वेळेला डोळ्यासमोर आली त्यावेळेला स्वतःच्या हातानं स्वतःच्या ऊसाला काडी लावली आणि ऊस पेटवून दिला. जी अवस्था चंदगड आणि ह्या गडहिंग्लज भागातले शेतकरी आज भोगतायत आणि ती ऊस पेटवल्याची म्हणजे आपण मोठ्या कष्टानं निर्माण केलेला ऊस आपल्या हातानं पेटवायची वेळ ज्या वेळेला येते त्यावेळेला आपल्या मनाला होणाऱ्या वेदना काय आहे, ही भावना मग सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ही भावना काय होत असेल या एका तळमळीतनं खरं तर वारणा साखर कारखान्याचा त्यावेळेला जन्म झाला. पण वारणा हा एक वेगळं का ठरला, मला शापूरकर साहेबांचं खरं कौतुक केलं पाहिजे की गडहिंग्लज कारखान्याचे ज्यावेळेला पंच्याण्णव शहाण्णवच्या काळामध्ये ते पहिल्यांदा चेअरमन झाले आणि त्यावेळेला त्यांनी असे काही चांगले प्रयोग जे आम्ही तात्यासाहेबांनी वारणेमध्ये करायचा प्रयत्न केला तो शापूरकर साहेबांनी गडहिंग्लजमध्ये करायचा प्रयत्न केला. मला आठवतंय पाण्याचा संघर्ष एवढा मोठा होता की नदीत खड्डे काढून ऊस जगवायचा एक काळ आणि एकेका ऊसाच्या जगवण्यासाठी चाललेली शेतकऱ्याची धडपड. वारणा नदीवर सुद्धा त्यावेळेला चांदोली धरण नव्हतं, पण धरण व्हायची वाट बघण्या एवढं सुद्धा त्या कार्यकर्त्यांच्या मध्ये संयम नव्हता. आणि म्हणून तात्यासाहेबांनी निर्णय घेतला की वारणा कारखान्याच्या वतीनं आम्ही वारणा नदीवर पाच बंधारे त्या ठिकाणी बांधणार आणि पाच बंधारे कारखान्यानं बांधले आणि पावसाळ्याच्या शेवटच्या काळातलं पाणी त्या बंधाऱ्यात थांबवायचं आणि पुन्हा नदीचं पाणी दोन तीन महिने पुरवायचा प्रयत्न करायचा. मला खोराटे साहेब सांगितलं पाहिजे, पाण्याचा संघर्ष एवढा मोठा होता की वारणेतल्या पाण्याच्या संघर्षाची जर कधी चर्चा करायची म्हटलं तर एक वर्ष असं केला प्रयत्न झाला की ऊसं वाळायला लागली, भगवान ऊसं वाळणारी. आणि मग वसंतदादा मुख्यमंत्री होते. वसंतदादांच्या कृष्णा नदीला पाणी असायचं आणि वारणा आणि कृष्णेचा संगम हा सांगलीच्या जवळ हरिपूर या गावामध्ये आहे. आणि मग निर्णय झाला की धडक योजना जी कृष्णा नदीवर वसंतदादांनी राबवली होती ती ताब्यात घ्यायची आणि कृष्णेचं पाणी उचलून वारणेत आणायचं. आणि ही प्रक्रिया सुरू झाली. मला वाटतं कृष्णेच्या पाणी वारणेत आणून कोची हे काम करायचं ठरवलंय. मी जास्त काही बोलणार नाही, मी एवढंच सांगणार आहे की खरोखर मानसिंगरावांनी ज्याचा उल्लेख शापूरकर साहेबांनी केला की चंदगडमध्ये कारखाना चालवणं अवघड होतं, तुम्हालाही माहिती आहे का कामगारांचा संप झाला, तुम्ही बघितला ज्या पद्धतीनं त्यांनी कामगारांना समजून सांगून ह्या प्रक्रियेमध्ये आणायचा प्रयत्न केला आणि एक यशस्वी साखर व्यापारी म्हणून त्यांची असणारी सगळी साखरेच्या विषयातली मग क्वालिटी साखरेची कशी असली पाहिजे, कुठल्या क्वालिटीची साखर कुठं स्वीकारली जाते, त्याचा दर कसा जास्तीत जास्त मिळाला पाहिजे, या सगळ्या गुणवत्ता त्यांनी आज चंदगड गडहिंग्लजच्या शेतकऱ्यांच्यासाठी वापरायचं ठरवलंय. दुर्दैवानं शापूरकर साहेब आम्ही सगळ्यांनी गडहिंग्लज कारखान्याचे प्रयोग करून बसलो. मला सांगितलं पाहिजे मानसिंगराव आम्ही एकत्र, श्रीपतराव आम्ही सुद्धा एकत्र पॅनेल केलं, मतकरी मामा आमचे प्रकाशराव चव्हाण, अनेक लोक आम्ही गडहिंग्लजमध्ये सुद्धा निवडून आणले. पण काय गडहिंग्लजला शाप आहे मला माहिती नाही. मला वाटते मतकरी मामा त्या बहिरीच्या आणि सोमनाथाच्या खोट्या शक्ती लय घेतल्यामुळं त्या गडहिंग्लजला हे काही शाप बीप लागलाय का काय असं वाटतंय. आणि म्हणून हे कुठेतरी एक थांबवलं पाहिजे. आणि खरोखर म्हणजे काही केलं तरी अडचण येणारी ही संकल्पना संपवण्याच्या दृष्टीनं आज खरं तर लक्ष्मी तुमच्या दारात आलेली आहे. मी तुम्हाला गडहिंग्लजकरांना आणि विशेष करून पूर्वेच्या गडहिंग्लज तालुक्यातल्या माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगणार की लक्ष्मी दार थोटवायला लागलेली आहे. दार उघडायचं का नाही, लक्ष्मीला घरात घ्यायचं का नाही, आजपर्यंत आलेलं सामाजिक वैचारिक दारिद्र्य झिडकारून टाकायचं का नाही, हा सगळा निर्णय आज ह्या गडहिंग्लजच्या पूर्व भागातल्या तुम्हा सगळ्या लोकांच्या हातात आलेला आहे. आज मानसिंगराव खोराट यांच्या रूपानं सुराज्याचा संकल्प दार ठोठावतोय. आज जर तुम्ही त्याचं दार उघडून स्वागत केलं नाही तर पुन्हा तुमच्या दारात कोण असं दार ठोठवायला येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून ह्या भूमिकेचं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे असा मनस्वी आग्रह मला तुम्हा सगळ्यांना ह्या निमित्तानं करायचा आहे. गडहिंग्लज पूर्व भागाची असणारी जी ख्याती होती, गडहिंग्लजचा आमदार कोण ठरवणार तर पूर्व भाग ठरवणार, जिल्हा बँकेचा संचालक कोण ठरवणार तर पूर्व भाग ठरवणार, गोकुळचा संचालक कोण ठरवणार तर हा पूर्व भाग ठरवणार. आज ही ख्याती कुठं गेलेली आहे आणि कुणासाठी तुम्ही हा दुर्दैवीपणा करंटेपणा स्वीकारून पुढे निघालाय या प्रश्नाचं उत्तर या निवडणुकीमध्ये गडहिंग्लज पूर्व भागाच्या वतीनं सुराज्याच्या संकल्पाला शक्ती देत असताना तुमच्या सगळ्यांनी साकारून दाखवावं असं मनापासूनचं आव्हान मला या निमित्तानं करायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं जनसुराज्याला हे प्रेमाचं आणि आशीर्वादाचं पाठबळ मोठ्या प्रमाणात दिलं पाहिजे, हा माझा निरोप, ही माझी भूमिका या भागातल्या प्रत्येक घराघरापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं गेली पाहिजे आणि ती तुम्ही पोचवावी, एवढंच मनापासूनचं आव्हान या प्रचार सभेच्या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना करतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं उपस्थित राहून तुम्ही आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी हे पाठबळ उभा केलं त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.